2025 MLA group म्हणजेच महाराष्ट्रीयन लेडीज असोसिएशनसाठी कसा गेला? सो वर्षाची सुरुवात खूप सुंदर झाली. 26 जानेवारीला आम्ही एक छोटीशी पिकनिक नेली होती MLBNच्या मेंबरसाठी आणि ज्यांच्याकडे नेलं होतं ते पण MLBNचीच मेंबर होती, श्रद्धा सुर्वे. अमोर रिसॉर्टला ही पिकनिक नेली होती. खूप सुंदर तो दिवस गेला, खूप मस्त एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. त्यानंतर अनेक बिझनेस मीटिंग झाल्या. त्यामध्ये मार्चमध्ये आमचे वुमन्स डेचे अवॉर्ड्स असतात. सो वुमन्स डेच्या अवॉर्ड्समध्ये आम्ही बिग FMसोबत टायअप केलं होतं. बिग FM आणि MLA कोलॅबमध्ये हा इव्हेंट झाला, ज्याचे चीफ गेस्ट होते प्रसाद ओक आणि मंजिरी ओक मॅम आणि तो इव्हेंट खूपच सुंदर झाला. त्यासोबत आम्ही मिस्टर परफेक्ट ही कन्सेप्ट चालू केली, जो आम्ही प्रत्येक वेळेस वुमन एम्पॉवरमेंट किंवा वुमनला अप्रिशिएट करण्यासाठी अवॉर्ड्स देतो, पण ज्याच्या मागं एक खंबीर कोणीतरी उभा असतो, तो मिस्टर परफेक्ट असा एक अवॉर्ड आम्ही चालू केला. जूनमध्ये आमचे एक्सलन्स बिझनेस अवॉर्ड झाले तीन सर्कलचे, क्वार्ट्झ, सिट्रीन आणि ओपलचे. त्यानंतर नवदुर्गा अवॉर्ड झाले. नवदुर्गा अवॉर्ड्समधून पण बरेच MLBN member join झाले. त्यानंतर फर्स्ट टाईम आम्ही चेंज मेकर हा ज्युरी बेस्ड अवॉर्ड काढला, ज्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन राऊंड्स होते आणि सगळ्याच्या छाटणीमधून काही लोक सिलेक्टेड झाले आणि त्यामधूनही MLBN member join झाले. सो लास्ट डिसेंबरमध्ये, म्हणजे आत्ताच्या डिसेंबरमध्ये, 14 डिसेंबरला आमचा एक्सलन्स बिझनेस अवॉर्डचा ग्रँड अवॉर्ड झाला. सो जो पाच सर्कलसाठी होता, रुबी, एमराल्ड, डायमंड, सफायर आणि पर्ल. सो असे पाच सर्कलसाठी तो अवॉर्ड झाला. आत्ता पर्यंत म्हणजे दर महिन्याला आम्ही रेग्युलरली बिझनेस मीटिंग घेतो आहे. त्यासोबत पॉडकास्ट झाले. ह्यावेळेस गश्मीर महाजनी सर यांचा पॉडकास्ट झाला आणि त्यांची मूवी पण प्रमोट केली आम्ही, एक राधा एक मीरा. त्यासोबत सुबोध भावे सरांचा सकाळ तर होऊ द्या हा मूवी प्रमोट केला. त्यासोबत सकाळ तर होऊ द्याची टीमसोबत एकही पॉडकास्ट घेतला. त्यासोबत गाडी नंबर 1760, ये रे रे पैसा आणि असे बऱ्याच मूवी आम्ही प्रमोट केल्या. त्यासोबत ब्रँड असोसिएट पार्टनर्स ही एक नवीन कन्सेप्ट चालू केली, ज्यामध्ये 6 ते 7 ब्रँड्सचे PRचं काम आम्ही आत्ता करतो आहे, ज्यामध्ये गोल्डन ऑरेंज एंटरटेनमेंट कंपनी जी मुंबईची आहे, silly brand, Prolux wellness and production centre, E Saheli, Zenith IVF centre. So असे बरेचसे ब्रँड्स आमच्यासोबत जोडले गेले आणि प्रत्येक ब्रँडची एक वेगळी रिक्वायरमेंट असते. सो त्याप्रमाणे आम्ही त्यांना परफॉर्मन्स देतो. त्यासोबत अनेक पॉडकास्ट घेतले. त्यासोबत ऑनलाईन, ऑफलाईन बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज रन केल्या, ज्यामध्ये क्यूट कपल कॉन्टेस्ट ही एक खूप गाजलेली कॉन्टेस्ट होती आमची, ज्यामध्ये ब्रँडला व्हिजिट करायचं होतं आणि ब्रँडला व्हिजिट लोकांनी केलं आणि खूप मजा आली. सो अशी होती जर्नी.
पाडव्याला आम्ही MLA store, MLA.in store हा हे केलं, लॉन्च केलं, जो मल्टीवेंडर वेबसाईटसाठी होतं, ज्याचं व्हॉट्सअप इंटिग्रेशन आम्ही रिसेंटली केलं होतं. त्यासोबत आत्ता म्हणजे आज 30 डिसेंबरला आम्ही एक ॲप लॉन्च केलं आहे, महाबीज ॲप, जे मेल आणि फिमेल ऑन्टरप्रिनर्सला फोकस करून केलेलं आहे, ज्यामध्ये MLBNचा सगळा डेटा असेल आणि MLA stores सारखा मल्टीव्हेंडर पण असणार आहे. सो ह्या ॲपकडनं खूप सारे होप्स आहेत मला. सो निश्चितच पुढचं वर्ष खूप ब्लेसिंगनं भरून असेल. मे बी आपण आपला बिझनेस साता समुद्रापलीकड पण घेऊन जाऊ, लोकल नेटवर्क पण चालू करू आणि सिटी वाईज पण महाराष्ट्रात कनेक्ट होऊ. सो येणार तुम्हाला वर्ष खूप भरभराटीचं होऊ आणि हेल्दी वेल्दी सगळं होऊ. So thank you so much.